नमस्कार, मी सरोज. Marathi food culture आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचं street food, ते म्हणजे पाणीपुरी. मस्त कुरकुरीत पुरी, झणझणीत पाणी आणि चटपटीत असा रगडा, परफेक्ट कॉम्बिनेशन. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
सगळ्यात आधी पाणीपुरी बनवण्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर पाणीपुरी बनवण्यासाठी मी एक मोठी वाटीभर जाडसर रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला जाडसरच घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी रव्याला आपल्याला पाव वाटी मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर अंदाजानुसार मीठ आपल्याला लागणार आहे. तर आता आपल्या पाणीपुरीची पुरी छान कुरकुरीत व्हावी म्हणून तेलाचं मोहन आपल्याला इथे द्यायचं आहे. तर एक मोठा चमचा गरम तेल मी यात ॲड करणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने न मिसळता चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हे रवा आणि मैदा पुरीसाठी छान भिजवून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट किंवा पातळ असं हे आपल्याला भिजायचं नाहीये. तर हे बघा, पुरीसाठी आपलं पीठ मळून रेडी आहे. रवा पण थोडा जाडसर घेतला होता, त्यामुळे आपल्याला हे पीठ व्यवस्थित झाकून वीस मिनिट तरी भिजू द्यायचं आहे. इकडे रवा भिजतो तोपर्यंत आपल्याला पाणीपुरीसाठी रगडा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी भरून पांढरा वाटाणा रात्री भिजत घातला होता आणि हा वाटाणा आपल्याला आधी शिजवून घ्यायचा आहे रगड्यासाठी किंवा पाणीपुरीच्या स्टफिंगसाठी. तर त्यासाठी मी कुकरमध्ये हे वाटाणे शिजण्यासाठी टाकून घेणार आहे. सोबतच मी इथे दोन मोठे बटाटे साल काढून वाटाण्यासोबत शिजवून घेणार आहे. शिजतानाच यात मी ॲड करणार आहे भाजलेले जिरे पावडर एक टीस्पून, एक टीस्पून हळद. आणि आता रगड्यासाठी वाटाणे आणि बटाटे आपल्याला छान मऊसर शिजवून घ्यायचे. त्यासाठी एक चमचाभर तेल ॲड करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊ आणि एक उकळी आल्यावर आपल्याला कुकर लावून तीन ते चार शिट्टे घेऊन हे रगड्यासाठी वाटाणे आणि बटाटे व्यवस्थित शिजवून घ्यायचे. तोपर्यंत पाणीपुरीसाठी मस्त चटपटीत आणि झणझणीत पाणी आपल्याला इथे बनवून घ्यायचे आता. तर पाणीपुरीच्या पाण्यासाठी लागणारं मेन साहित्य आहे पुदिना किंवा पुदिनाची पाने, कोथिंबीर, पाणीपुरी मसाला, हिरवी मिरची तिखट, धने, लिंबू, चाट मसाला, काळं मीठ आणि थोडेसे लसूण. आता हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी घेणार आहे मी पुदिनाची पाने, मग कोथिंबीर. पुदिनापेक्षा कोथिंबीरचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. पाच ते सहा तिखट हिरव्या मिरच्या, तसं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. धने लागतील आपल्याला एक टेबलस्पून, मग लसणाच्या तीन ते चार पाकळ्या जर तुम्हाला आवडत असतील तर. पाणीपुरी मसाला घ्यायचा आहे एक टेबलस्पून, चाट मसाला एक टीस्पून, आता हे सगळं साहित्य आपल्याला थोडंसं पाणी टाकून मस्त याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाणीपुरीचं पाणी मी बनवून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण काय करणार आहोत, यात माठातलं छान थंडगार पाणी ॲड करून घेणार आहोत. म्हणजे आवडीनुसार कोणाला हे पाणी पातळ आवडतं, कोणाला घट्ट आवडतं, त्यानुसार आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. पण पाणीपुरीचं पाणी ना थोडंसं पातळच असावं. आता या पाण्यात थोडंसं काळं मीठ आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी थोडं चटपटीत व्हावं म्हणून अर्धा लिंबूचा रस मी इथे पिळून घेणार आहे या पाण्यात. हे पाणीपुरीचं पाणी ना थोडंसं आंबट, तिखट आणि मसालेदार असलं ना तरच भारी टेस्ट येते ह्या पाण्याची. आता ह्या पाणीपुरीच्या पाण्यात मी जे काही साहित्य ॲड केले ते माझ्या आवडीनुसार घातले, तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे आपलं पाणीपुरीचं पाणी बनवून रेडी आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता रगड्याचे वाटाणे आणि बटाटे सुद्धा आपले शिजवून झालेले आहेत. थोडेसे इथेच आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत स्पूनने. आपण ऑलरेडी शिजताना जिरे पावडर, हळद आणि मीठ घातलं होतं, त्यामुळे नवीन इथे काही घालायची आपल्याला गरज नाहीये. फक्त तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यात थोडासा चाट मसाला घालू शकता या रगड्यात. तर रगडा इथे आपला रेडी आहे. आता आपण पाणीपुरीसाठी पुरी बनवून घेऊ. तर पुरीसाठी पीठ आपलं इथे छान मळून झालेलं दिसतंय. रवा जाड घेतला होता पण छान भिजलेला आहे. आता पुरी लाटायला घेऊ. थोडासा मैदा खाली पसरून घ्यायचा जेणेकरून पीठ इथे चिटकणार नाही. आणि मग मी काय करणार आहे, एक एक पुरी लाटत बसण्यापेक्षा एक मोठा गोळा घेऊन मोठी पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने पुरीसाठी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पुरी लाटताना ती उलटायची नाही, फक्त एकसारखी चपातीसारखी आपल्याला ती लाटत जायची आहे. म्हणजे चपातीपेक्षा थोडीशी बारीक लाटायची पुरी, म्हणजे छान टम्म फुलते पुरी. आता पोळी मी मोठी लाटून घेतलेली पुरीसाठी आणि पुरीचा आकार एकसारखा असावा त्यासाठी मी एका छोट्या वाटीने अशा पद्धतीने गोल गोल कट करून घेणार आहे. तर हे बघा, अशी असली पाहिजे आपली पाणीपुरीची पुरी. आता काय करायचं, ह्या पुऱ्या आपल्याला अशा एका कापडावर टाकून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या सगळ्या पुऱ्या लाटून झाल्यानंतर लगेच ते आपल्याला झाकून ठेवायचे आहेत एका कापडाने, कारण रवा आहे पटकन सुकू शकतो म्हणून आपल्याला ह्या पुऱ्या झाकून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटून झाल्यानंतर एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं पुरी तळण्यासाठी आणि मग एक एक करून पुऱ्या आपल्याला तेलात सोडायच्या आहेत. गॅस फ्लेम इथे आधी हायच असू द्यायची, म्हणजे पुरी मस्त फुलून येते.
तळताना पुरीवर चमच्याने थोडं प्रेस करायचं. तर एक बाजू इथे आपली तळून झालेली आहे पुरीची, आता दुसरी बाजू पण आपल्याला उलटून तळून घ्यायची आहे. तर एक एक करून सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुललेल्या आहेत आपल्या पाणीपुरीच्या पुरी. तर एक कप रवाच्या प्रमाणात आपल्याला साधारण ऐंशी ते नव्वद पुऱ्या बनवता येतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, मस्त कुरकुरीत झालेली आपली पुरी. छान हवाबंद डब्यात ठेवले ना तर पंधरा ते वीस दिवस या पुऱ्या आरामात टिकू शकता. चला तर मग मस्त झणझणीत चटपटीत असं पाणी तयार आहे, पुऱ्या पण तयार आहेत, रगडा म्हणजे स्टफिंग पण तयार आहे. आता आपण पाणीपुरीची डिश तयार करूयात. आधी पुरीमध्ये छान रगडा भरून घ्यायचा आहे, त्यानंतर बुंदी टाकलेलं तिखट पाणी यात भरायचं आहे, मग कोथिंबीर आणि कांदा, त्यानंतर मस्त बारीक शेव आणि अशाच प्रकारे मी बाकीच्या पाणीपुऱ्या सुद्धा तयार करून घेतलेल्या आहेत. खूप मस्त झालेली आहे पाणीपुरी.
मस्त झणझणीत आणि चटपटीत झालेली आपली पाणीपुरी. तर ही पाणीपुरीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, पुढचं कुठल्या street food ची रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.